सोलापूरकरांना खुशखबर. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही घटना घडल्यास पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचावेत, यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाची डायल एकशे बारा ही यंत्रणा नोव्हेंबर महिन्यात राज्यात अव्वल ठरली आहे. दरम्यान आपत्कालीन प्रतिसाद पथक डायल एकशे बारा सोलापूर शहर यांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता, राजकीय सभा, कायदा व सुव्यवस्थेचा महत्त्वाचा बंदोबस्त, पंतप्रधान, मुख्यमंत्री तसेच झेड प्लस सुरक्षा असलेल्या व्यक्तींचे महत्त्वाचे बंदोबस्त अशा अनेक पातळीवर मात करत एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत एकूण एक हजार सातशे सात नागरिकांकडून डायल एकशे बारा या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागितली. त्यांनी पोलीस आयुक्तालयांच्या डायल एकशे बारा पथकानं कमीत कमी वेळेत सरासरी सदतीस सेकंदांमध्ये प्रतिसाद देत मदत दिली. संकटग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी सोलापूर शहर पोलिसांची यंत्रणा डायल एकशे बारा ही यंत्रणा राज्यात नोव्हेंबर महिन्यात अव्वल आली. नियंत्रण कक्षामध्ये डिस्पॅचर यंत्रणा स्वतंत्रपणे उभारण्यात आली आहे. त्यासाठी प्रशिक्षित पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच तांत्रिक सहाय्यक करिता तंत्रज्ञानाची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस मदतीसाठी डायल एकशे बारावर केलेल्या कॉलला नव्या व आधुनिक सुविधेमुळे अतिशय कमी वेळात पोलीस मदत मिळवण्याचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. त्यानुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय संपूर्ण महाराष्ट्र राज्यात नागरिकांना पोलीस प्रतिसाद मदत पोहोचवण्यात प्रथम क्रमांकावर आले. नागरिकांना पोलीस मदत पोहोचवण्याचा सरासरी वेळ सदतीस सेकंद असा आलाय. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी कमीत कमी वेळात नागरिकांना पोलिसांचा दर्जेदार प्रतिसाद मिळेल या दृष्टीनं मार्गदर्शन केलं. यामध्ये सर्व बीट मार्शल व पी सी आर वाहनांवरील स्टाफ यांना समुपदेशन करून नागरिकांच्या प्रती संवेदनशीलता वाढवण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण दिलं गेलंय. पोलीस आयुक्तालयातील डायल एकशे बारा घटकातील सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी अभिनंदन केलंय.